नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाचा इश्यू ज्यावर चर्चा करणार आहोत तो म्हणजे U G सीची नवीन गाईडलाईन्स आणि या गाईडलाईन्सचा नेमका परिणाम काय होत आहे आणि अनेक ठिकाणी याचे आंदोलनं सुद्धा सुरू झालेली आहेत, अनेक विद्यापीठामध्ये आंदोलनं केले जात आहेत. मग हा नेमका इश्यू काय आहे आणि हा इश्यू आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग ती U P S C असू द्या, राज्यसेवा, कंबाईन किंवा कुठलीही एक्झाम असू द्या, त्या एक्झामसाठी आपली कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे. मग या सिरीजच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दररोज अशा प्रकारच्या कन्सेप्ट या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. तर आज आपण U G C आणि नेमकं या ठिकाणी U G सीचा नेमका इश्यू काय आहे, काय विवाद आहे, अगदी आपण झिरोपासून म्हणजे पहिल्यापासून नेमकी ही सुरुवात कशी झाली आणि सध्याचे गाईडलाईन्स काय आहेत आणि या ठिकाणी आजच सुप्रीम कोर्टानं त्या गाईडलाईन्सवर, नियमावर काय केलेलं आहे, स्टे आणलेला आहे. ठीक आहे, तर या सगळ्या बाबी आपण इथं डिस्कस करणार आहोत. नेमका इश्यू काय आहे. जर आपण DIRECTION ACADEMYच्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या, कारण प्रतिक्रिया म्हणजे आमच्यासाठी टॉनिक असतं किंवा या ठिकाणी आम्हाला सुद्धा स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट असेल किंवा तुम्हाला काहीतरी नवीन पाहिजे असेल किंवा काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे असेल तर ते सुद्धा आम्हाला देण्यासाठी एक गाईडलाईन्स आम्हाला मिळत राहतात. त्यामुळं लाईक, सबस्क्राईब अँड या ठिकाणी किंवा तुमचे कॉमेंट जरूर द्या. ठीक आहे, आता यामध्ये हा जो इश्यू आहे तो आपण सुरुवातीपासून समजून घेऊ. यामध्ये नेमकं U G सीचे जे नियम आहेत त्याला विरोध काय होत आहे किंवा कशामुळे होत आहे, त्याचबरोबर या ठिकाणी सरकारची भूमिका काय आहे. आणि आजच म्हणजे या ठिकाणी आज एकोणतीस जानेवारीला काय झालेलं आहे की एकोणतीस जानेवारीला सुप्रीम कोर्टानं याच्यावर काय केलेलं आहे, या ठिकाणी स्टे आणलेला आहे. म्हणजे दोन हजार सव्वीसचं जे U G C equity regulations आहेत, ओके, इक्विटी किंवा एक प्रकारची समानता प्रस्थापित करण्याची जी काही रेग्युलेशन आहे, नियम आहे, त्याच्यावर काय आणलेलं आहे, स्टे आणलेला आहे, आजच स्टे आणलेला आहे. ठीक आहे, मग या स्टेमध्ये यांनी सांगितले की हे जे काही नियम आहेत हे परिपूर्ण नाहीत, बरोबर, तर त्या आधारे हे या ठिकाणी टेम्पररी एक स्टे सुप्रीम कोर्टानं दिलेला आहे. मग हा नेमका विवाद जो आहे हा कशा पद्धतीने सुरू झाला, काय आहे, तर याचं या ठिकाणी आपण एक प्रकारे पाय चार्टमध्ये किंवा डायग्राम स्वरूपामध्ये हे सगळं समजून घेणार आहोत, परंतु हा डायग्राम आपण शेवटी बघू. ठीक आहे, यामध्ये ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या अगदी डिस्क डिटेलमध्ये आपण डिस्कस करू आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर शेवटी येऊ. तर यामध्ये नेमकं पहिलं आपण समजून घेऊ की U G C म्हणजे काय. ओके, U G C, आता U G C जी आहे ही या ठिकाणी काय आहे, एक स्टॅच्युटरी बॉडी आहे. स्टॅच्युटरी बॉडी म्हणजे काय आहे, वैधानिक संस्था आहे जे संसदेच्या पार्लमेंटच्या कायद्याद्वारे तयार करण्यात आलेली आहे. U G C कधीपासून सुरुवात आहे, U G सीची स्थापना आहे एकोणीसशे छप्पनची U G C आहे. आणि यामध्ये U G C ही भारतातील काय आहे, उच्च शिक्षण व्यवस्थेवर देखरेख ठेवणारी किंवा वॉच ठेवणारी काय आहे या ठिकाणी एक प्रकारची संस्था आहे. म्हणजे आपल्या देशातील जे सर्व कॉलेजेस आहेत, विद्यापीठ आहेत, ते सगळे या ठिकाणी ह्या U G सीच्या अंतर्गत येतात. ओके, त्याला या ठिकाणी युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन असं म्हटलं जातं, U G C. आता यामध्ये ही सर्व उच्च शिक्षण संस्थेवर देखरेख ठेवणारी ही एक प्रकारची अपेक्स किंवा सर्वोच्च अशी संस्था आहे. त्याचबरोबर विद्यापीठांना मान्यता देणे, नवीन विद्यापीठांना मान्यता देणे, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यापीठे असतील, महाविद्यालय असतील, त्यांना अनुदान वितरित करणे, त्यांना विविध प्रकारचे ग्रेड देणे, ए बी सी डी अशा प्रकारचे ग्रेड्स आहे दिले जातात आणि त्या ग्रेडवर आधारित काय आहे की त्या विद्यापीठांना अनुदान दिलं जातं, महाविद्यालयांना अनुदान दिलं जातं. त्याचबरोबर उच्च शिक्षणातील गुणवत्ता तपासणे हे सुद्धा काम आहे. त्याचबरोबर ती सुधारण्यासाठी सुधारण्याची सुधारणा करणे ही सुद्धा काय आहे, यू जी सीची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, जबाबदारी आहे. त्यानंतर शैक्षणिक धोरणे आहेत, नियमांची अंमलबजावणी आहे, हे करण्याचे जे अधिकार आहेत हे सुद्धा कोणाकडे आहेत, हे सुद्धा यू जी सीकडे आहेत. त्याचबरोबर भारतातील विद्यापीठे कशी चालवली जातील यासाठी नियम काय आहेत, मार्गदर्शक तत्वे कोणते असतील, कोणते नियम तयार करायचे आहेत, रूल्स कोणते आहेत, हे सगळे या ठिकाणी यू जी सी ठरवत असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे हक्क सुरक्षित राहावे, ओके, विद्यार्थ्यांचे हक्क सुरक्षित राहावे यासाठी एक चौकट तयार करणे किंवा या ठिकाणी विदिन the पॅरामीटरमध्ये या सगळ्या गोष्टी होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षणात समता आणि समानता प्रस्थापित करणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. उच्च शिक्षणात समता आणि समान संधी या ठिकाणी राखली जावी यासाठी यू जी सी काम करते. म्हणजे यामध्ये ही यू जी सी ही समाजामध्ये समता, न्यायता, न्याय, त्याचबरोबर काय आहे घटनात्मक जी काही चौट चौकट आहे त्या घटनात्मक चौकटीमध्ये सर्व विद्यार्थ्यांना समान समान न्याय मिळाला पाहिजे, समान संधी मिळाली पाहिजे, या सगळ्या बाबी ज्या आहेत ह्या यू जी सीच्या अंतर्गत येतात. ओके, आता हे झालं यू जी सी म्हणजे काय. दुसरा मुद्दा आपण घेऊ यामध्ये मग यू जी सी कायद्यामध्ये जी सुधारणा करण्यात आलेली आहे त्या नेमक्या सुधारणा काय आहेत आणि ह्याला विरोध सुद्धा का होत आहे. तर यामध्ये एक तर काय आहे की सुधारणा का करण्यात आला याला सुद्धा या ठिकाणी एक बेस आहे, तो सुद्धा बेस आपण पाहू. एक एक क्वेश्चनच्या स्वरूपात आपण हे समजून घेऊ. पहिलं आहे या ठिकाणी की यू जी सी कायद्यातील सुधारणा काय आहेत, नेमका रिफॉर्म किंवा रूल किंवा नियम हे कोणते तयार करण्यात आले. आता यामध्ये दोन हजार सव्वीस मध्ये, तसे दोन हजार बारा मध्ये सुद्धा नियम होते जे चेंज केले दोन हजार सव्वीस मध्ये. दोन हजार सव्वीस मध्ये यू जी सीने promotion of equity, okay, promotion of equity in higher education institutions regulation, म्हणजे याचा अर्थ काय आहे की उच्च शिक्षण संस्थेमध्ये काय आहे की एक समानता प्रस्थापित करणे, मग ती समानता सर्वच बाबतीमध्ये असेल, ते जन्म, धर्म, जात, लिंग, वंश, ओके, ते जेंडर, तर ह्या सगळ्या आधारावर काय असणार आहे, समानता प्रस्थापित करायचं आहे. तर त्यासाठी ही एक प्रकारची नवीन नियमावली जी आहे ही लागू करण्यात आली, promotion of equity, okay, equity, okay, समानता प्रस्थापित करणे. आता यामध्ये या नियमांचा मुख्य जो उद्देश आहे हे म्हणजे काय आहे, तर विद्यापीठं असतील किंवा महाविद्यालय असतील यातील यामधील जाती व सामाजिक भेदभाव रोखणे, म्हणजे या ठिकाणी समानता प्रस्थापित करणे. मग विद्यापीठामध्ये जातीय आणि सामाजिक जो भेदभाव आहे तो वाढत आहे, ओके, असं सरकारचं मत आहे. आणि मधल्या काळामध्ये दोन केसेस झाल्या होत्या की ज्यामध्ये की दोन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्या. रिझन काय होतं त्यामध्ये, एक प्रकारे त्यांचा जातीय जो हे झालेलं आहे, जाती भेदभाव झाला किंवा एक प्रकारे जातीच्या आधारावर त्या त्यांना टॉर्चर करण्यात आलं आणि त्यामध्ये त्यामधून त्यांनी काय केली, आत्महत्या केली. ओके, तर यामध्ये की या नियमाचा मुख्य हेतू काय आहे, जाती व सामाजिक भेदभाव रोखणे. ओके, तर त्यानंतर प्रत्येक विद्यापीठात व महाविद्यालयात equity okay equity equity committee म्हणजे समता समिती जी आहे या ठिकाणी स्थापन करणे. समता समिती स्थापन करणे म्हणजे प्रत्येक महाविद्यालय असेल किंवा विद्यापीठ असेल, ज्या ज्या ठिकाणी अशा बाबी होतील किंवा प्रत्येक तसं पाहिलं तर कंपल्सरी केलेलं आहे की विद्यापीठ असू द्या नाहीतर एखादं महाविद्यालय असू द्या, त्यामध्ये काय असणार आहे, एक समता समिती स्थापन करण्यात जाईल. आणि समता समितीमध्ये या समता समितीमध्ये कोण कशासाठी असणार आहे किंवा कोणासाठी समता समिती आहे, मग त्यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील, दिव्यांग असतील किंवा महिला असतील, या तत् या सगळ्यांच्या तक्रारींची जी आहे सुनावणी केली जाईल. म्हणजे यामध्ये की एक तर काय आहे, धर्म, जात, म्हणजे या ठिकाणी जातीच्या आधारावर, धर्माच्या नाही तर या ठिकाणी जातीच्या आधारावर म्हणजे या ठिकाणी S C, S T, O B C किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे आहेत, दिव्यांग असतील, महिला असतील, यांच्यावर जर काही या ठिकाणी जाती वाचक बाबीच्या आधारावर किंवा या ठिकाणी लिंगवाचक आधारावर किंवा दिव्यांग आहेत म्हणून जर त्यांच्यावर भेदभाव केला जात असेल तर त्याविरुद्ध काय आहे, ॲक्शन घेता येते. ठीक आहे, तर हे काही सुधारणा आहेत. पुढे जाऊन यामध्ये की तक्रारींचे तक्रारींचे ठराविक कालावधीत निरसन करणं हे काय आहे, समितीवर बंधनकारक आहे. मग समता समिती आहे, त्या समितीवर काय आहे, कंपल्शन आहे की तुम्ही ठराविक कालावधीमध्ये ट्वेंटी फोर आवर्समध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला त्याचा निपटारा करायचा आहे. ठीक आहे, तर प्रत्येक कॅम्पसमध्ये काय आहे, twenty four seven equity helpline असणं गरजेचं आहे. तर यामध्ये ती हेल्पलाईन जी आहे ही कंपल्सरी असणं गरजेचं आहे. नंतरचा नियम सांगतो, equity officer, okay equity officer आणि इक्विटी सल्लागार नेमणं हे अनिव अनिवार्य आहे. त्याचबरोबर तक्रार प्राप्त झाल्यानंतर चोवीस तासात प्राथमिक कारवाई करणं हे आवश्यक आहे. ओके, आवश्यक आहे. म्हणजे याचा हेतू काय आहे की जे विद्यापीठामध्ये मोठ्या प्रमाणात किंवा की भेदभाव केला जातो, ओके, आणि तो थांबविण्याचं काम या ठिकाणी हे नियम करत करणार आहेत किंवा या ठिकाणी या नियमाच्या माध्यमातून एक प्रकारे कंट्रोल केलं जाईल अशा बाबीवर की ज्या डिस्क्रिमिनेशन क्रिएट करतात. ओके, त्यानंतर तक्रारीनंतर तक्रारीवर या ठिकाणी पंधरा दिवसात अहवाल सादर करणे गरजेचं आहे. म्हणजे चोवीस तासामध्ये काय आहे की प्राथमिक कारवाई करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर पंधरा दिवसामध्ये तो सगळा जो अहवाल आहे तो सादर करणं गरजेचं आहे. आणि हे जे नियम आहे हे कधीपासून लागू झालेले आहे, तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सर्व विद्यापीठांना, महाविद्यालय विद्यापीठांना लागू करण्यात आलेले आहे. आणि नुकतेच आज या ठिकाणी ह्या नियमावर काय करण्यात आलेले आहे, स्टे आणण्यात आलेला आहे सुप्रीम कोर्टामधून. ठीक आहे, आता यामध्ये हे झाले किंवा की सुधारणा नेमका काय आहेत. आता सरकारचा हेतू सुद्धा आपण इथं पाहणार आहोत, याचे फायदे तोटे सुद्धा इथं पाहणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये आधी आपण फक्त हा जो इश्यू आहे हा इश्यू पूर्ण समजून घेऊ, त्यानंतर मग सरकारची बाजू आणि या ठिकाणी जे विरोध करत आहे त्यांची बाजू सुद्धा महत्त्वाची आहे.
नंतर यामध्ये हे नियम आणण्याची गरज का पडली? ओके, आता यामध्ये ऑलरेडी नियम होते, तर हे गर नियम नवीन नियम आणण्याची गरज का निर्माण झाली? तर आता ही गरज जर आपल्याला पाहिजे असेल किंवा ह्या ह्या गरज किंवा या ठिकाणी ह्या नियमाची जर पार्श्वभूमी पाहिली तर सुप्रीम कोर्टाचा एक आदेश होता, ज्या आदेशाच्या अंतर्गत की तुम्हाला एक तुम्ही एक समिती गठीत करा आणि ती समिती या ठिकाणी अशा प्रकारे जे काही भेदभावाच्या भेदभाव झाल्यामुळं काय होत आहे किंवा की आत्महत्या होत आहे, त्या आत्महत्या कशा पद्धतीने रोखता येतील, भेदभाव कसा रोखता येईल, ओके, यासाठी एक समिती गठीत करा आणि त्या समितीच्या अंतर्गत तुम्ही काही गाईडलाईन्स तयार करा, रेग्युलेशन तयार करा, नियम तयार करा आणि ते नियम तुम्ही लागू करा, असं या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की दोन केसेसमध्ये. आता ह्या दोन केसेस कोणत्या आहेत नेमका? तर या ठिकाणी पहिली जी केस आहे रोहित वेमुला. ओके, आता हे जे रोहित वेमुला आहेत हे हैदराबाद विद्यापीठामध्ये की यांचा ह्यांनी यांचा मृत्यू झाला होता आणि हे जे प्रकरण आहे हे एक प्रकारचं काय आहे, हा हे एक प्रकरण सामाजिक भेदभावाचा मुद्दा इथं उपस्थित झाला होता की सामाजिक भेदभाव म्हणजे यामध्ये हे खालच्या जातीचे आहेत आणि यांच्यावर वरच्या जातीचे म्हणजे सवर्ण जे आहेत यांनी या ठिकाणी काय केलं, जातीवाचक शिवगाळ केली, मारहाण केली, त्या माध्यमामधून किंवा त्यामुळं या ठिकाणी किंवा रोहित वेमुला यांना या ठिकाणी काय यांचा मृत्यू झाला. हा एक प्रकारचा सामाजिक भेदभाव जो आहे हा इथं मुद्दा सुप्रीम कोर्टात उपस्थित झाला. दुसरी घटना होती पायल तडवी. ओके, पायल तडवी ज्या मुंबई मेडिकल कॉलेज यांचा या ठिकाणी काय झाला ओके दुर्दैवी मृत्यू झाला आणि हा मृत्यूसुद्धा एक प्रकारचं काय आहे की संस्थात्मक भेदभावाबद्दल या ठिकाणी किंवा संस्थात्मक भेदभाव जो आहे तो या ठिकाणी की तो अधोरेखित करतो. म्हणजे की संस्थेमध्ये सुद्धा म्हणजे विद्यापीठ असेल किंवा या ठिकाणी कॉलेज असेल तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात काय आहे हा जातीभेद जो आहे तो या ठिकाणी समोर दिसत आहे किंवा जातीभेद होत आहे हे या ठिकाणी स्पष्ट झालं. आणि त्यामुळं या दोन प्रकरणानंतर किंवा विद्यार्थ्याच्या कुटुंबाने सर्वोच्च न्यायालयात अपील केली आणि या अपिलामध्ये सर्वोच्च न्यायालयात सांगितले की ह्या गाईडलाईन्स आहेत, बरोबर, ऑलरेडी गाईडलाईन्स आहेत, परंतु या गाईडलाईन्स ज्या आहेत ह्या काय नाहीत या ठिकाणी परिपूर्ण नाहीत. म्हणजे फक्त सुप्रीम कोर्टाने सांगितलं ह्या दोन खटल्यामध्ये की फक्त नियम असणे पुरेसे नाही तर ते प्रभावी आणि कडक असले पाहिजे. म्हणजे नियम तर होते परंतु ते कडक आणि प्रभावी असले पाहिजे, ज्या आधारे या ठिकाणी या विद्यापीठामध्ये किंवा म्हणजे विविध प्रकारचा असा भेदभाव जो काही सामाजिक भेदभाव निर्माण केला जातो तो या ठिकाणी थांबवण्यासाठी कडक नियम असणं गरजेचं आहे. आणि दोन हजार बारामध्ये जे नियम होते, जे जुने नियम या ठिकाणी काय होते की एक प्रकारच्या अपुऱ्या अंमलबजावणीमुळे त्याची परिणामकारकता जी आहे ती ठरत नव्हती. म्हणजे दोन हजार बाराला सुद्धा नियम होते परंतु त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होत नव्हती किंवा त्याच्यामध्ये लूपहोल्स होते असं या ठिकाणी सरकारच्या मार्फत सांगण्यात आलं. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने युजीसीला जुन्या नियमांचा आढावा घेऊन नवीन असे कठोर नियम तयार करण्याचा एक प्रकारचा आदेश दिला आणि त्यानंतर आदेश दिल्यानंतर यू जी सीने काय केलं की ह्याच्यामध्ये की यू जी सीनं संसदेनं काही नियम तयार केले. यू जी सीने सुप्रीम कोर्ट आणि संसदीय समितीसोबत सादर केलेल्या अधिकृत आकडेवारीवर आधारित या ठिकाणी काही नियम तयार केले. म्हणजे सरकारनं सुद्धा काही आकडेवारी गोळा केली आणि जी आकडेवारी अशी दर्शित होते की दोन हजार सतरा अठरामध्ये उच्च शिक्षण संस्थेमध्ये जो काही जातीय भेदभाव आहे हा या ठिकाणी किंवा एकशे त्रे त्र्याहत्तर तक्रारी नोंदवल्या गेल्या आणि तेवीस चोवीसमध्ये या ठिकाणी तीनशे अठ्याहत्तर तक्रारी नोंदवल्या गेल्या. म्हणजे याचा अर्थ एकशे आठ टक्के वाढ जी आहे ह्या तक्रारीमध्ये झालेली आहे किंवा या भेदभाव जो आहे तो वाढलेला आहे, तो कमी झालेला नाही, इवन दोन हजार बाराच्या गाईडलाईन्स असून सुद्धा. ओके, त्यामुळं या ठिकाणी किंवा की बहुतांश तक्रारी ह्या ज्या आहे हे निकालीत काढण्यात आल्या, हे पण यू जी सीने सांगितलं. परंतु प्रलंबित प्रकरणाची संख्या देखील वाढत जात आहे आणि ही जी आहे ही चिंतेची बाब आहे असं या ठिकाणी यू जी सी आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये सांगण्यात आलं आणि त्याचा आधार जो आहे ते या ठिकाणी हे नियम तयार करण्यात आले की सुप्रीम कोर्टाला समोर ठेवून. ठीक आहे, मग आता यामध्ये या नियमांचे फायदे काय आहेत? ठीक आहे, आता हे नियम पण आपल्याला समजलेले आहेत आणि या नियमांचे फायदे काय होत आहेत, तर फायदे काय असतील त्यामध्ये मग दलित असेल, आदिवासी असेल किंवा मागासवर्गीय विद्यार्थी यांना तक्रार नोंदवण्यासाठी स्वतंत्र व सुरक्षित व्यासपीठ जे आहे इथं या ठिकाणी उपलब्ध होईल. हा एक त्याचा प्लस पॉईंट आहे. दुसरा प्लस पॉईंट काय आहे, विद्यार्थ्यावर होणाऱ्या प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जो काही भेदभाव आहे तो अधिक स्पष्टपणे ओळखता येईल. ओके, आणि त्यामध्ये तक्रारींचे वेळीच जर निरा निराकरण झालं तर या ठिकाणी जे काही आत्महत्या घडत असते किंवा एखाद्याचं मृत्यू होत असतो तो टाळता येईल, हे याचा फायदा असेल. त्यानंतर विद्यापीठ आणि महाविद्यालयांच्या जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे, म्हणजे विद्यापीठ असू द्या किंवा महाविद्यालय यांची जबाबदारी आहे, रिस्पॉन्सिबिलिटी आहे, या सगळ्या गोष्टी हँडल करणे, थांबवणे. आणि कॅम्पसमध्ये घडणाऱ्या घटना ज्या आहेत थेट त्याला काय आहे विद्यापीठच जबाबदार असणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर संस्थात्मक पातळीवर उत्तरदायित्व जे आहे, अकाउंटेबिलिटी आहे, हे जे आहे हे निश्चित करण्यात आलेली आहे. आता ही अकाउंटेबिलिटी कशा पद्धतीने असेल, महाविद्यालय असेल तर महाविद्यालयाच्या बाबतीत या ठिकाणी ते महाविद्यालय पूर्ण अकाउंटेबल असणार आहे, विद्यापीठ असेल तर विद्यापीठ अकाउंटेबल असणार आहे, म्हणजे जबाबदारी इथं निश्चित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षण संस्थांमध्ये समता, न्याय आणि सुरक्षिततेचे वातावरण निर्माण होण्यास या ठिकाणी मदत होईल. आणि विद्यापीठांचा जो मूळ हेतू आहे तो म्हणजे काय आहे, विद्यार्थ्यांमध्ये समता, न्याय, बंधुता, घटनात्मक चौकटीमध्ये राहणे, विचार करणे, ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत हे शिक्षण संस्था देत असतात. तर हा जो हेतू आहे हा सुद्धा येणं याच्यामुळं सफल होऊ शकतो. तर हे झाले ह्याचे काही या ठिकाणी किंवा फायदे काय आहेत. मग याला नेमका विरोध काय होत आहे, आता हे तर झाले फायदे, मग याचा नेमकं विरोध का केला जात आहे, तर विरोध करणाऱ्यामध्ये या ठिकाणी किंवा ज्यांनी विरोध केला म्हणजे विद्यापीठ महाविद्यालयामध्येच अग्निहोत्री यांनी विरोध केला तर त्यांना या ठिकाणी डिसमिस करण्यात आलं. तर मग या ह्याच्यामध्ये की विद्या विद्यार्थी जे आहेत ह्याच्यामध्ये अनेक विद्यार्थी ह्याला विरोध करत आहेत. मग आता विरोध का होत आहे हा सुद्धा मुद्दा आहे. विरोध का होत आहे तर जनरल कॅटेगरी जे विद्यार्थी आहेत, सर्वसाधारण जे विद्यार्थी आहेत तर ह्यांचा एक आक्षेप आहे. काय आक्षेप आहे? हे जे डिस्क्रिमिनेशन आहे किंवा नियम जे आहेत, हे जे भेदभाव होतोय, हा फक्त भेदभाव जो आहे तो या ठिकाणी कशाच्या बाबतीत गृहीत धरलेला आहे? यामध्ये एस सी असेल, एस टी असेल, ओ बी सी असेल, दिव्यांग असेल किंवा या ठिकाणी किंवा की महिला असेल, यांच्या बाबतीतच काय आहे, हा भेदभाव जो आहे हा गृहीत धरलेला आहे. मग याच्यामध्ये जे सवर्ण सवर्ण गट आहे किंवा या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधला गट आहे, तर हा या ठिकाणी काय हे करतो की हा भेदभाव जो आहे हा फक्त या ठिकाणी याच कॅटेगरीमध्ये होतो असं नाही, तर यामध्ये सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये सुद्धा जर भेदभाव झाला तर मग त्याच्यावर उपाय काय आहे, किंवा या नियमांचा गैरवापर झाला, ओके, या नियमांचा वापर जर ब्लॅकमेलिंगसाठी केला गेला तर मग काय होईल, याच्यावर काय उपाय आहे. ओके, मग हे जे आहेत हे प्रश्न इथं उपस्थित राहतात. त्याचबरोबर खोटी तक्रार किंवा दुर्भावनापूर्ण तक्रार झाल्यास, म्हणजे या ठिकाणी की जर एखाद्यानं किंवा की एखाद्यानं ब्लॅकमेल केलं किंवा खोटी तक्रार केली, ठीक आहे, तर यामध्ये सर्वसाधारण विद्यार्थी गटाच्या विद्यार्थ्याच्या विरुद्ध जर एखाद्याने या ठिकाणी किंवा की मुद्दाम होऊन, ओके, किंवा त्याला काहीतरी इजा पोहोचायची आहे म्हणून जर खोटी तक्रार दाखल केली तर त्या तक्रारीचं काय, त्याचं संरक्षण कोण करणार आहे, बरोबर. तर मग ह्याची स्पष्ट तरतूद जी आहे याच्यामध्ये या ठिकाणी करण्यात आलेली नाही, हा सुद्धा याच्यावर काय आक्षेप आहे. त्याचबरोबर हा कायदा जो आहे हा वन साइडेड आहे, एक प्रकारचा एकतर्फी कायदा आहे असा याच्यावर आरोप केला जात आहे. कारण यामध्ये एक प्रकारे विद्यापीठाचं काम आहे की बंधुभाव निर्माण करणे, सर्व विद्यार्थ्यांना जातीपासून या ठिकाणी दूर नेणे, ओके, म्हणजे आपला समाज जो आहे आजही काय आहे जाती जातीमध्ये विभागलेला आहे, ओके, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अजूनही या ठिकाणी व्यवस्था आहे जे मनुस्मृतीमध्ये सांगितलेली आहे. मग ही व्यवस्था जी आहे ही व्यवस्था परत तुम्ही या ठिकाणी एक प्रकारे दाखवत आहात की नाही, हे दोन काय आहेत किंवा की एक प्रकारचे बॅरियर आहे किंवा हे दोन गटामधले एक बॅरियर आहे, जे बॅरियर असणं गरजेचं आहे, पण हे बॅरियरचीच गरज नसावी यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं आहे, हा होणारा विरोध आहे. ओके, तर या नियमांचा गैरवापर होण्याची शक्यता त्या याच्यामध्ये विरोध करणाऱ्याकडून दाखवली जात आहे, बरोबर, याचा गैरवापर सुद्धा होऊ शकतो आणि त्यामुळं तक्रारदार आणि आरोपी यांच्यातील समतोल संरक्षण, ओके, त्यामध्ये जे काही न्यूट्रल किंवा नॅचरल जस्टिस ज्याला आपण म्हणू, समतोल जो आहे, ओके, त्यामध्ये न्यूट्रल जस्टिस ज्याला असं म्हणतो, न्यूट्रल जस्टिस राखणं गरजेचं आहे, दोघांनाही समान संरक्षण मिळणं गरजेचं आहे. म्हणजे आरोपी आणि या ठिकाणी किंवा की आरोप करणारा, कारण एखाद्या वेळेस आरोप जे आहे हे याच्यामध्ये की इजा पोहोचण्यासाठी सुद्धा केले जाऊ शकतात, तर यामध्ये समतोल असणं गरजेचं आहे, परंतु ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असा समतोल नाही, हा त्याच्यावरचा काय आहे आक्षेप आहे. ओके, आता हे झालं यामध्ये विरोध काय होत आहे. ओके, आता या ह्याच्यामध्ये की सरकारची भूमिका काय आहे ते आपण समजून घेणं पण गरजेचं आहे. मग सरकारची भूमिका काय आहे, तर केंद्र सरकार आणि यूजीसी काय आहे या विषयावर त्यांचं मत आहे की हा कायदा जो आहे हा कोणत्याही घटकाच्या विरोधात नाही. ओके, तर हा कायदा सर्वांना समान संधी देण्यासाठी आहे. ओके, समान संधी निर्माण करण्यासाठी आहे असं सरकारचं मत आहे.
तर अजून यामध्ये पुढे की हा जातीय भेदभाव ही देशातील विद्यापीठामध्ये वास्तव समस्या आहे. म्हणजे जात जी आहे ही जन्माने मिळत असते आणि जात जी आहे अजूनही आपल्याला चिटकलेली आहे, ती काही या ठिकाणी आपल्यापासून दूर जात नाही. ओके, म्हणजे जात जी आहे ह्यामध्ये व्यक्ती मेल्याशिवाय जात जात नाही असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे याचा अर्थ काय आहे तर या ह्याच्यामध्ये जाती भेदभाव जो आहे ही वास्तव समस्या आपल्या विद्यापीठात आहे, ती कमी करणं गरजेची आहे. मग ती सरकारला वाटतं की यामधून ती कमी होऊ शकते, परंतु ह्याच्यामध्ये हो बी आणि नाही बी हे दोन्हीही या ठिकाणी काय आहेत प्रश्न आणि उत्तर इथं निर्माण होतं. तर त्याचबरोबर आकडेवारी जी आहे ही समस्याचं गांभीर्य दाखवते, त्याचबरोबर झालेल्या घटना, झालेले मृत्यू हे सुद्धा या ठिकाणी ह्याच्यातून गांभीर्य स्पष्ट होतं. आणि नियम जे आहेत कडक नसतील तर विद्यापीठामधील भेदभाव जो आहे हा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नियम हे स्ट्रिक्ट असले पाहिजे, नियम हे कडक असले पाहिजे असं या ठिकाणी हे सरकारचं मत आहे. त्यानंतर पुढे सरकारचं मत आहे की याचा उद्देश जो आहे तो काय आहे, प्रतिबंध आणि संरक्षण करणे हा याचा उद्देश आहे, शिक्षा देणे हा त्याचा उद्देश नाही. ओके, याच्यामध्ये शिक्षेची तरतूद नाही, पण या ठिकाणी इथं काही गोष्टी रिस्ट्रिक्टेड केले जाणार आहे. जसे जर एखाद्यानं गुन्हा गुन्हा झाला किंवा तो सिद्ध झाला तर काय आहे किंवा की त्याला कायमस्वरूपी बा बाद करणे, बॅन करणे, त्याला डिग्री न देणे, ओके, ह्या ज्या आहेत तर ह्या शिक्षा आहेत. परंतु सरकारचं म्हणणं आहे की हे प्रतिबंधित आहे किंवा प्रतिबंध आहे, ओके, प्रोहिबिशन आहे, डिफेन्स आहे, तर हे सुद्धा या ठिकाणी सरकारचं मत आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये नियमांच्या अंमलबजावणीत गैरवापर झाल्यास त्यात सुधारणा करता येतील असे सरकारचं म्हणणं आहे. जर यामध्ये आता नियम लागू केले आणि त्याचा गैरवापर होत असेल तर सरकार सरकार असं म्हणतं की आम्ही त्याच्यामध्ये काय करू, चेंजेस करू. ठीक आहे. आणि यामध्ये की भेदभावग्रस्त विद्यार्थ्यांसाठी संरक्षण व्यवस्था असणे अत्यावश्यक असल्याचं सरकार म्हणत आहे. तर हा झाला सरकारचा रोल. ठीक आहे, म्हणजे आपण सरकारचा रोल सुद्धा बघितला, त्याचबरोबर या ठिकाणी ह्याला विरोध का होत आहे आणि सध्या किंवा की सुप्रीम कोर्टानं ह्याच्यावर काय आणलेला आहे, स्टे आणलेला आहे. आता यामध्ये ज्या गोष्टी आपण डिस्कस केल्या त्याच गोष्टी या ठिकाणी आपण ह्या डायग्रामच्या माध्यमातून समजून घेऊ. यामध्ये जे इक्विट इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर जे आहे हे तयार केले जाईल आणि इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर जे आहे ती इक्विटी कमिटी असेल, समता परिषद असेल, ओके, कमिटी असेल आणि त्यानं काय करायचं आहे, चोवीस तासाच्या आत ॲक्शन घ्यायची आहे. त्याचबरोबर पंधरा दिवसामध्ये काय आहे त्याच्यावर जो काही अहवाल आहे, रिपोर्ट आहे तो या ठिकाणी की द्यायचा आहे. अशा प्रकारचं हे यू जी सी बिल आहे दोन हजार सव्वीस, इक्विटी इक्वॅलिटी अँड डिग्निटी, एक प्रकारचं समता बंधुता निर्माण करणारे हे विधेयक आहे असं सरकारचं मत आहे. इक्वॅलिटी अँड या ठिकाणी डिग्निटी. आता यामध्ये काय आहे तर ह्याचं जे ऑफिशियल नेम आहे U G C promotion of equity in higher education institutions regulation दोन हजार सव्वीस असा आहे.
तर यामध्ये लिगल स्टेटस काय आहे? U G C rules, not a parliament act. आता हे फक्त काय आहे? यू जी सीचे नियम आहेत. यू जी सीने दोन हजार सव्वीसला नियम तयार केले, ते नियम आहेत, हा काही कायदा नाही. नंतर याचं एम काय आहे? Ensure equality and dignity on campus, म्हणजे की विद्यापीठं असतील, महाविद्या विद्यापीठं असतील, त्यामध्ये या ठिकाणी एक प्रकारची समता, बंधुता निर्माण करणे, तर हे याचा मेन हेतू आहे. आणि हे काय इंट्रोड्यूस करण्यात आले? Rise in caste discrimination censor. Okay, यामध्ये मोठ्या प्रमाणात काय आहे की जातीवाचक किंवा जातीच्या आधारावर जे डिस्क्रिमिनेशन, भेदभाव होत आहे, त्या तक्रारीच्या आधारावर या ठिकाणी हे नियम तयार करण्यात आले. आणि हे कोणाचं प्रोटेक्शन करतात? तर एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, इकॉनॉमिकली विकर सेक्शन असेल, वुमन असेल किंवा या ठिकाणी फिजिकली विकर सेक्शन जो आहे, दिव्यांग ज्याला आपण म्हणू, हँडिकॅप जो आहे, तो त्याचं सुद्धा इथं संरक्षण होणार आहे. मग आता ह्याच्यामध्ये या ठिकाणी एक मेकॅनिझम असणार आहे. मेकॅनिझममध्ये काय असणार आहे? इक्वल अपॉर्च्युनिटी सेंटर असेल. ओके, आणि हे काय असणार आहे? It's a mandatory support centre in every युनिव्हर्सिटीमध्ये हे असणार आहे. त्याचबरोबर इक्विटी कमिशन कमिटीसुद्धा असणार आहे, इक्विटी कमिटी असणार आहे. आणि यामध्ये inclusive inclusive committee to handle the discrimination complaint, म्हणजे जे काही भेदभावाच्या आधारावर किंवा ज्या कंप्लेन आलेल्या आहेत ते थांबवण्यासाठी ही कमिटी असणार आहे. मग ही कमिटी काय करेल? ट्वेंटी फोर आवर या ठिकाणी हेल्पलाईन असणार आहे. त्याचबरोबर या ह्याच्यामध्ये कॉन्फिडेन्शियलिटी म्हणजे एक प्रकारे आयडेंटिटी जी आहे ही रिव्हील केली जाणार नाही, सांगितली जाणार नाही. ओके, आणि कॅम्पस सेफ्टी जी आहे ह्या गोष्टी असणार आहे. आता यामध्ये अकाउंटेबिलिटीचा जो मुद्दा आहे तो आपण पाहिला. चोवीस तासाच्या आत या ठिकाणी काय आहे किंवा की याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. पंधरा दिवसाच्या आत या ठिकाणी संपूर्ण जो अहवाल आहे हा तयार करणं गरजेचं आहे. आणि अकाउंटेबिलिटी जी आहे, हेड ऑफ इन्स्टिट्यूशन रिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे अकाउंटेबिलिटी ही विद्यापीठाची, कॉलेजची, महाविद्यालयाची असणार आहे. आणि पॅनल्टी काय असणार आहे? तर loss of U G C scheme किंवा या ठिकाणी बॅन असेल किंवा डिलिस्टिंग असेल, म्हणजे त्याची पदवी काढून घेणं असेल, पदवी न देणं असेल, तर हे काय आहे या ठिकाणी पॅनल्टी असणार. आता कॉन्ट्रोवर्सी का झाली ते पण पाहिलं आपण, कारण जनरल कॅटेगरीचे जे स्टुडंट आहेत तर फिअर टू मिसयूज, तर जनरल कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना वाटतं की ह्याचं मिसयूज होऊ शकतं आणि स्वाभाविकच काय आहे, मिसयूजसुद्धा होऊ शकतं. आणि कोर्ट सध्याचं कोर्टाचं स्टेटस काय आहे, सुप्रीम कोर्टाने ह्याच्यावर स्टे आणलेला आहे. ओके, आणि यामध्ये हे हे एक प्रकारचं काय आहे, support to equality and inclusive goals, म्हणजे एक प्रकारचं समानता प्रस्थापित करण्याचा हा सरकारचा हेतू आहे. परंतु ह्या हेतूमध्ये सुद्धा काय आहे, काही लूपहोल्स आहेत असं सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हा इश्यू संपूर्ण समजला असेल. समजला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कॉमेंट जरूर लिहा. ठीक आहे, त्याचबरोबर आपली कंबाईन पूर्व परीक्षा मुख्य परीक्षेची special live plus recorded batch सुरू झालेली आहे. अगदी माफक शुल्क आहे. यासाठी तुम्हाला DIRECTION ACADEMYचं ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर पूर्वपरीक्षेसाठी सुद्धा डेडिकेटेड बॅच आपण लॉन्च केलेली आहे. त्याचबरोबर त्यामध्ये राज्यसेवा पूर्वपरीक्षेची बॅच, त्याचबरोबर राज्यसेवा प्री मेन्सची फिनिक्स बॅचसुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. या सगळ्या ज्या बॅचेस आहेत हे आपल्या DIRECTION ACADEMYच्या ॲपवर आपल्याला उपलब्ध आहेत. त्याचबरोबर यू पी एस सी असेल, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल किंवा सरळ सेवा, सर्व प्लॅटफॉर्मसाठी मी एकमेव जे ठिकाण आहे ते म्हणजे डायरेक्शन अकॅडमीचं ॲप. तर या ठिकाणी सगळ्या सुविधा तुम्हाला उपलब्ध असतील आणि ह्याची जी पी डी एफ आहे किंवा अपडेटसाठी तुम्हाला डायरेक्शन अकॅडमीचं टेलिग्राम चॅनल इथं जॉईन करायचं आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जरूर जॉईन करा. दररोज अपडेट, दररोज नवीन गोष्टी आणि नवीन या ठिकाणी एक प्रकारे किंवा की नॉलेज तुमच्यासाठी आपण गॅदर करत आहोत, घेऊन येत आहोत. ठीक आहे, याला सपोर्ट करणं ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. मित्रांना सुद्धा जरूर शेअर करा. नवीन विषय, नवीन घडामोडी आणि या ठिकाणी नवीन फॅक्ट्स सुद्धा उद्या भेटू आपण. Thank you, all the best.